हळूहळू.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.
हो.
श्री
जय श्रीराम.
हा, जय श्रीराम.
जय श्रीराम.
एवढंच शेवटी करता. हा, आता एक शेवटचं 2 मिनिटात मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे. पुढच्या वेळी तुम्ही याल ना इथे, गृहपाठ देणार आहे छोटासा. कसला जप केला आपण? गुरुदेव दत्त. हा, तर हे ह्या त्यांचं नाव काय? दत्त है ना? दत्तचा अर्थ माहिती आहे तुम्हाला? नाही? तर हे यांचे जे आई बाबा होते, हा, अत्री ऋषी हे त्यांचे बाबा होते, हा, आणि अनुसूया नावाची आई होती. तर त्यांनी काय सांगितलं की हा जो माझा मुलगा आहे हा मी लोकांसाठी दिला. म्हणजे काय केला? तो आमच्यासाठी काही नको करून दे, तो स्वतःच्या संसारासाठी काही नको करून दे, तो काय मी लोकांसाठी दिला. दिला म्हणजे ह्याचा अर्थ दत्त, मी दिला. त्या दत्तचा अर्थ आहे लोकांसाठी दिलेला. कळलं? आता तुम्हाला बहुतेक कुणाला कळलं असेल मी गृहपाठ काय देणार आहे? कारण मगाशी पण मी एक गोष्ट बोललो आणि आता पण तीच गोष्ट बोललोय. काय गृहपाठ असेल? हा सांग. नाही नाही, मी आता दत्तांच्या नावाचा अर्थ सांगितला
दत्ताचे ते आई
नाही.
माहिती.
शौर्य कुठे गेला?
शिवसेना.
हा, शौर्य. शौर्याच्या नावाचा अर्थ त्यांनी मगाशी सांगितला. आता पुढच्या वेळी ना प्रत्येकाने स्वतःच्या नावाचा अर्थ काय आहे हा तो नीट बघून यायचा. हा, आणि पुढच्या वेळी आम्ही नसू बहुतेक, कोण असेल किंवा सावंत काका येतील किंवा ह्या येतील दोघी, तर त्यांना प्रत्येकाने सांगायचं की आम्हाला असं असं सांगितलं होतं आणि आम्ही प्रत्येकाने आमच्या आमच्या नावाचा प्रत्येकाच्या नावाचा अर्थ शोधला. बरोबर आहे? आणि तो येऊन सांगायचा, मोठ्यांदा सांगायचा, आपलं स्वतःचं नाव की नाही, एकदम अभिमानानं सांगायचं माझ्या नावाचा अर्थ हा आहे. चांगला अर्थ असतो की नाही अर्थ? चालेल. 3, 2, 1, सुरू.
लगेच उचलायचं नाही.
आउट.
अरे, ही टीम जिंकली. ही टीम जिंकली.
एक मिनिट, एक मिनिट. ताई, सगळ्यांना तू आवरायचं. हा, तुझं काम आहे ना, सगळ्यांना आवर पाठी घे. पण सगळ्यात सांगू, सगळ्यात ते दोन लहान कोण होते ते मस्त खेळले होते.